मात्र तरी देखील ते
पण गिरीश, संजय राऊतांच्या प्रकृतीबाबत काही अपडेट आहे का आणि पुन्हा प्रत्यक्ष ते कधी कामाला सुरुवात करतील याबद्दल देखील आपल्याकडे काही माहिती आहे का?
Sanjay Raut यांची प्रकृती आता सुधारलेली आहे आणि ते लवकरच येत्या काही एक महिनाभरामध्ये पुन्हा एकदा ते सामाजिक जीवनात सक्रिय होतील अशा पद्धतीची माहिती मिळते. लवकरच ते माध्यमांशी देखील बोलतील काही दिवसांनी, कारण त्यांची आता तब्येत थोडीशी सुधारत चाललेली आहे आणि त्यामुळे आता ते पुन्हा एकदा सक्रिय होणार असल्याची माहिती मिळते. आता कधीपर्यंत ते वेळ घेतात ते देखील पाहावं लागेल. खरं तर डॉक्टरांनी त्यांना बराच 2 ते 3 महिन्याचा विश्रांती घेण्याचा सल्ला दिलेला आहे. मात्र तरी देखील आपण बघतोय की रुग्णालयात असताना अग्रलेख लिहितानाचा फोटो देखील त्यांनी ट्विट केलेला होता काल. तर त्यांनी काँग्रेसची जी भूमिका आहे महाविकास आघाडी आणि मनसेच्या संदर्भातील त्यावर देखील त्यांनी ट्विट करून काँग्रेसला त्यांनी एक सांगण्याचा प्रयत्न केला की युती ही मनसेसोबत झाली, म्हणजे एक प्रकारे ते अजूनही त्यांना विश्रांती घ्यायला सांगितलेली असताना देखील सक्रिय आहे. त्यामुळे आताच्या घडीला त्यांची प्रकृती ही थोडीशी सुधारत चाललेली आहे आणि त्यामुळे काही दिवसातच ते पुन्हा एकदा सक्रिय होतील अशी प्राथमिक माहिती मिळते. मात्र ते आता कधीपर्यंत सक्रिय होतात हे देखील पाहावं लागेल.
त्याचसोबत आज Uddhav Thackeray यांच्या व्यतिरिक्त इतर कोणते नेते संजय राऊतांना भेटून गेलेत का?
सकाळीच अनिल परब आहेत ते देखील भेटून गेलेले आहेत. आता मिलिंद नार्वेकर पक्षाचे सचिव आणि आमदार मिलिंद नार्वेकर देखील Uddhav Thackeray यांच्या सोबत आहेत. याच्या आधी जयंत पाटील होते. जयंत पाटील देखील जेव्हा त्यांना सत्याचा मोर्चा जेव्हा निघाला होता त्यावेळी जेव्हा त्यांना माहिती मिळाली त्यावेळी शरद पवार गटाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे येऊन गेलेले होते. याशिवाय इतर अनेक नेते आहेत ते Sanjay Raut यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी भेटून गेलेले आहेत. पक्षाचे नेते देखील भेटून गेलेले आहेत. याशिवाय स्मृतीस्थळावर जेव्हा Sanjay Raut आलेले होते त्यावेळी देखील सर्वांनी त्यांच्या भेटून त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केलेली होती. आणि आज सकाळी अनिल परब आलेले आहेत आणि त्याच्यानंतर आता Uddhav Thackeray हे कुटुंबाचे आणि Sanjay Raut यांची विचारपूस करण्यासाठी पोहोचलेले आहेत.
आपण पाहू शकतो गिरीश, निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या आहेत आणि अशातच ठाकरे सेनेतले एक मजबूत विरोधक म्हणून आपण संजय राऊतांकडे पाहू शकतो आणि अशातच सध्या ते विश्राम करतायत, आराम करतायत. अशा परिस्थितीत काय पक्षासाठी ही स्थिती कशी आहे, काय म्हणावं लागेल?
नक्कीच एक उणीव आहे ती पक्षाला जाणवते, कारण Sanjay Raut आपण लोकसभेला पाहिलंय, ज्यावेळी तिकीट जागा वाटपावरून जेव्हा रस्सीखेच सुरू होती त्यावेळी सक्षमपणे भूमिका मांडण्याचं काम हे Sanjay Raut सातत्याने करत होते. जरी दबाव असला तरी Sanjay Raut त्यांच्या जागांवर ठाम होते. आपण सांगलीची जागेची जर चर्चा केली, ज्या पद्धतीने काँग्रेसचा प्रेशर होता तरी देखील त्यांनी त्यांची जी भूमिका होती, पक्षाची जी भूमिका होती ती ठामपणे मांडत होते. विधानसभेला देखील तसंच होतं. मात्र आता Sanjay Raut सक्रिय नाही.
नक्कीच नक्कीच गिरीश, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. आपण पाहू शकतोय Uddhav Thackeray संजय राऊतांच्या भेटीसाठी त्यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत.